आकारांची ओळख. मी आहे त्रिकोण. मला तीन बाजू, तीन कोन. डोंगराच्या आकारात मी जाऊन राहीन. माझ्यासारखा आणखी कोण? मी आहे आयत. मला चार बाजू, चार कोन. वही, पुस्तके, कंपासपेटी, कपाटाच्या आकारात दिसतो कोण? मी आहे वर्तुळ. मला नाही बाजू नाही कोन. ताईची बांगडी, सायकलचा टायर या आकाराचे आणखी कोण? मी आहे चौरस. मला चार बाजू चार कोन. रुमालाच्या आकारात दिसतो मी. माझ्यासारखा आणखी कोण? अशा प्रकारे त्रिकोण, आयत, वर्तुळ, चौरस आकारांची ओळख समजली. चला करू त्यांच्याशी दोस्ती छान.